मंडळी नमस्कार. मंडळी, विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा जुलैला मतदान होणार आहे. या अकरा जागांसाठी बारा उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. महायुतीकडून नऊ तर महाविकास आघाडीकडून तीन उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. मंडळी, भाजपकडून pankaja munde, parinay fuke, sadabhau khot, yogesh tilekar आणि amit gorkhe उमेदवार आहेत. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडून rajesh vitekar आणि shivajirao garje यांनी अर्ज दाखल केले आहेत. शिवसेना शिंदे गटाकडून माजी खासदार krupal tumane आणि bhavana gavli यांनी अर्ज दाखल केले आहेत. काँग्रेसच्या वतीनं pradnya satav यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून सचिव milind narvekar यांनी अर्ज भरलाय आणि राष्ट्रवादी sharad pawar यांच्या पक्षाच्या पाठिंब्यावर शेकापच्या जयंत पाटील यांनी अर्ज दाखल केलाय. विधानसभेमध्ये भाजपचं बळ पाहता ते त्यांचे पाच उमेदवार जिंकून आणू शकतात. राष्ट्रवादी अजित पवार आणि eknath shinde यांची शिवसेना त्यांच्या संख्यानुसार दोन दोन उमेदवार जिंकून आणू शकतात, तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसची संख्या पाहता pradnya satav या निवडून येऊ शकतात. मात्र महाविकास आघाडीच्या वतीनं sharad pawar यांच्या पक्षाच्या पाठिंब्यावर जयंत पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असतानाही उबाठा सेनेनं milind narvekar यांना उमेदवारी दिली. uddhav thackery यांच्या पक्षाचे पंधरा आणि शरद पवारांच्या पक्षाचे दहा अशी आमदारांची संख्या आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या आमदारांची संख्या पाहता दोन उमेदवार निवडून येऊ शकतात. मात्र आमदारांचं संख्याबळ नसतानाही महाविकास आघाडीकडून तीन उमेदवार देण्यात आल्यामुळे अधिकच्या मतांची संख्या कशा पद्धतीनं जुळवाजुळव करण्यात येते हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. मंडळी, याच जुळवाजुळवीच्या राजकारणाला खरी सुरुवात झालेली आहे आणि मंडळी, या निवडणुकीसाठी बारा जुलैला मतदान होणार असून या निवडणुकीत आमदारांचा घोडेबाजार देखील होऊ शकतो. खरं तर सुरुवातीला uddhav thackery यांच्या पक्षानं जयंत पाटील यांना पाठिंबा द्यावा अशी अपेक्षा महाविकास आघाडीकडून व्यक्त करण्यात आली होती. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये जयंत पाटील यांच्याकडून रायगड लोकसभेला ठाकरेंच्या सेनेचे उमेदवार अनंत गीते यांना मदत न झाल्याचं बोललं जातंय. त्यातूनच ठाकरे गटानं milind narvekar यांना उमेदवारी दिली. milind narvekar यांची उमेदवारी uddhav thackery यांच्याकडून सर्वात शेवटी देखील जाहीर झाली. त्यामुळे ही उमेदवारी एका राजकीय गणिताच्या जुळवाजुळवीनंतरच जाहीर झाल्याचं बोललं जातंय. कारण milind narvekar हे शिवसेनेचे सचिव आहेत, उद्धव ठाकरेंच्या जवळचे आहेत, तसंच त्यांची सर्व पक्षांमध्ये त्यांच्या सगळ्या आमदारांशी मैत्री देखील आहे. त्यामुळे uddhav thackery नार्वेकरांना निवडून आणण्यासाठी कोणतीही कसर सोडणार नाहीत. तसंच काँग्रेस आणि uddhav thackery यांच्यातली जवळीक पाहता काँग्रेसकडून नार्वेकरांना इथं मदत केली जाऊ शकते असंही बोललं जातंय. नार्वेकरांना भाजप आणि शिंदे गटातल्या आमदारांची मदत मिळेल ही शक्यता व्यक्त करण्यात येते. मात्र असं जर झालं तर मग भाजपच्या पाच उमेदवारांपैकी नेमका कोणत्या उमेदवाराला याचा फटका बसेल याबद्दलही वेगळ्या चर्चा होत आहेत. भाजपनं त्यांच्या पक्षातल्या चार नेत्यांना उमेदवारी दिली आहे, तर मित्र पक्षातल्या sadabhau khot यांना उमेदवारी दिली. त्यामुळे नार्वेकरांच्या उमेदवारीमुळे sadabhau khot अडचणीत येऊ शकतात का असंही मत राजकीय विश्लेषक व्यक्त करतायत.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला मिळालेलं यश पाहता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये देखील महाविकास आघाडी यशस्वी होऊ शकते या शक्यता पाहता शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाचे अनेक आमदार हे स्वगृही परतण्याची शक्यता व्यक्त केली जाते. कदाचित याच परत येऊ पाहणाऱ्या आमदारांच्या ताकदीचा विचार करता ठाकरे यांनी नार्वेकर यांना उमेदवारी दिली असावी असंही बोललं जाते. त्यामुळे कदाचित हेच आमदार आपल्याला मदत करतील किंवा तशी मदत घेण्यात नार्वेकर यशस्वी होतील असंही बोललं जाते. शेकापच्या जयंत पाटील यांना शरद पवारांच्या आमदारांचं मतदान होणार आहे, तेव्हा फक्त पवारांच्या आमदारांच्या मतावर जयंत पाटील निवडून येऊ शकत नाहीत. अशावेळी जर राष्ट्रवादी अजित पवार पक्षातील आमदारांनी प्रत्यक्ष निवडणुकीत क्रॉस वोटिंग जर केलं तर rajesh vitekar किंवा shivajirao garje या अजित पवारांच्या उमेदवारांची अडचण निर्माण होऊ शकते आणि तेच क्रॉस झालेलं मतदान जयंत पाटील किंवा milind narvekar यांच्या पदरात जाऊ शकतं असंही बोललं जाते. आणि याच आत्मविश्वासावर महाविकास आघाडीचे तीन उमेदवार निवडून येतील, ते निवडून कसे येतील याबद्दलचं नियोजन महाविकास आघाडीकडून करण्यात येत असल्याचं बोललं जातंय. मंडळी, या निवडणुकीत अपक्ष आणि छोट्या पक्षांच्या आमदारांचं मतदान, जसं की मनसे असेल, रवी राणा यांचा पक्ष असेल, bachu kadu असतील, माकप असेल, बहुजन विकास आघाडी असेल आदी पक्षांचे आमदार अशा वेळी घोडेबाजीचे शिकार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे अपक्ष आमदार कुणाला मदत करतील किंवा त्यांची मदत घेण्यात कोण ताकद लावतं हे देखील आपल्याला काही दिवसात पाहायला मिळणार आहे. मंडळी, या निवडणुकीमध्ये मतदानाची पद्धत ही गुप्त स्वरूपाची आहे, त्यामुळे कोणत्या आमदाराने कोणत्या उमेदवाराला मतदान केलं हे शेवटपर्यंत कळणार नाही आणि याचाच फायदा हा uddhav thackery यांचे उमेदवार milind narvekar घेणार आहेत अशी चर्चा आहे. त्याचं कारणही तसंच आहे की milind narvekar यांच्या अनेक पक्षात मित्र आहेत आणि तेच मित्र या निवडणुकीत नार्वेकरांना मदत करतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. मंडळी, तसंच ठाकरे यांनी ही निवडणूक एक प्रकारे शेवटी उमेदवारी अर्ज दाखल करून चॅलेंजिंग केल्याचं बोललं जातंय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर uddhav thackery यांच्याकडे परतू पाहणाऱ्या आमदारांसाठी ही निवडणूक एक प्रकारचा टास्क झालेली आहे आणि या निवडणुकीत ठाकरेंकडे येऊ पाहणाऱ्या आमदारांना milind नार्वेकरांना मतदान करावं लागेल आणि असं जर झालं नाही तर कदाचित ते आमदार ठाकरेंकडे परतणार नाहीत हेही या निमित्तानं निश्चित होईल. तसंच नार्वेकरांचा पराभव झाला तर तो पराभव मात्र ठाकरेंचा देखील मानला जाऊ शकतो, कारण नार्वेकर हे शिवसेनेचे सचिव आहेत, उद्धव ठाकरेंचे स्वीय सहाय्यक आहेत. म्हणजे एक अधिकच्या उमेदवारामुळे यात एकाचा पराभव होणार आहे आता हे निश्चित झालंय. या निवडणुकीत कोणाचा गेम होणार यात अजित पवारांच्या पक्षाच्या एका उमेदवाराचं नाव चर्चेत आहे. shivajirao garje अडचणीत येऊ शकतात असंही बोललं जातंय, कारण अजित पवारांकडे सध्या असणाऱ्या काही आमदारांना शरद पवारांच्या पक्षात परत यायचंय. अशा वेळी त्या आमदारांसाठी या निवडणुकीत क्रॉस मतदान करण्याची अट देखील घातलेली असू शकते आणि असं जर झालं तर हे आमदार जयंत पाटील यांना मतदान करतील, त्यामुळे अजित पवारांच्या एका उमेदवाराला यामुळे अडचण निर्माण होऊ शकते. आणि असं जर झालं नाही तर केवळ शरद पवारांच्या आमदारांच्या मतदानाच्या संख्येवर जयंत पाटलांना ही निवडणूक कठीण जाणार आहे. काँग्रेस पक्षाकडून त्यांची उरलेली मतं ही ठाकरेंच्या नार्वेकरांना दिली जाऊ शकतात किंवा नार्वेकरांना आवश्यक असणारी आठ मतं ते भाजप आणि शिंदे सेना यांच्याकडून मिळू शकतात आणि काँग्रेसचे मत ही जयंत पाटलांकडे शिफ्ट करू शकतात, अशा शक्यता आता व्यक्त केल्या जातात.
त्यामुळे भाजपचे sadabhau khot, अजित पवारांचे shivajirao garje, ठाकरेंच्या सेनेचे milind narvekar की शेकापचे जयंत पाटील याच्यातल्या कुणाचा तरी नेमका एकाचा गेम होणार आहे एवढं मात्र निश्चित आहे. तुम्हाला काय वाटतं, यातल्या कुणाचा गेम होऊ शकतो हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.